नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस पेसा क्षेत्रामधील ग्रामसेवक पदाची जी परीक्षा झालेली आहे त्यामधील शिफ्ट एक व शिफ्ट दोन असे दोन्ही पेपरमधील तांत्रिक घटक या विषयावरील सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. तरी जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी हा व्हिडिओ आपण वन लाईनर पद्धतीने घेत आहोत. यामध्ये आपण कोणत्याही कन्सेप्टवर डिस्कस करणार नाही. बघा, पहिला प्रश्न काय होता, कोणत्या फळाला सोरोसिस म्हणतात? बघा, तुम्हाला पाच पर्याय दिलेले असतील आणि त्यापैकी तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं होतं. कोणत्या फळाला सोरोसिस असे म्हणतात, तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा अननस. अननस या फळाला काय सोरोसिस असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, अपेडामध्ये पीचा लॉंग फॉर्म काय आहे? अपेडा जे लिहिलेलं आहे, अपेडा म्हणजे काय? Agriculture Processed Export Development Authority of India. तर त्यामध्ये जे पी आहे, तर पीचा लॉंग फॉर्म काय आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर पीचा लॉंग फॉर्म काय येईल मग? प्रोसेस्ड असा पीचा लॉंग फॉर्म होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, नाडेप. नाडेप काय आहे? नाडेप ही जी पद्धती आहे काय आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर नाडेप हे काय आहे? कंपोस्ट पद्धत आहे. नाडेप ही एक काय कंपोस्ट पद्धत आहे. कंपोस्ट हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणते कृषी फेरस फॅमिलीतील नाही, असे पाच पर्याय तुम्हाला दिले होते. वेगवेगळ्या भाज्यांची नावं त्यामध्ये असतील. त्यापैकी तुम्हाला विचारलं होतं की कृषी फेरस फॅमिलीतील नाही तर काय नाही, तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा भेंडी. भेंडी एक आहे कृषी फेरस फॅमिलीतील नव्हतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, आर्बोरिकल्चरल याची व्याख्या काय आहे? आर्बोरिकल्चर आहे त्याची व्याख्या काय आहे असा तुम्हाला प्रश्न विचारला होता. पर्याय तुमच्यासमोर दिलेले होते आणि योग्य उत्तर काय करायचं होतं तुम्हाला द्यायचं होतं. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं. बघा, आर्बोरिकल्चरलची व्याख्या काय होती, मग काय होतं उत्तर होतं बघा वृक्षांची लागवड आणि देखभाल. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती? प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती असा प्रश्न तुम्हाला आला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं आत्माराम पांडुरंग तर्खडकर. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, यंग कोंबडीला काय म्हणतात? पाच पर्याय तुमच्या समोर दिलेले होते आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. यंग कोंबडीला काय म्हटलं जातं, तर योग्य उत्तर होतं बघा पुलेट. पुलेट हे यंग कोंबडीला म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता लाळ खुरट्या रोग, त्यालाच आपण एफ एम डी कशाने होतो असा प्रश्न विचारला होता. लाळ व खुरट्या रोग कशाने होतो, पर्याय तुमच्यासमोर दिलेले होते आणि योग्य उत्तर होतं विषाणूमुळे होतो. कशामुळे होतो? लाळ व खुरट्या रोग हा विषाणूमुळे होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, ॲगमार्क ॲगमार्कचे प्रादेशिक कार्यालय कुठे आहे? पर्याय तुमच्यासमोर होते आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. तर ॲगमार्कचं प्रादेशिक कार्यालय कुठे आहे, तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला होता की जिल्हा परिषदेत जास्तीत जास्त सदस्य संख्या किती आहे? जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या किती आहे असा प्रश्न विचारला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा पंच्याहत्तर. जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असते, तर पंच्याहत्तर असते. त्यानंतर प्रश्न होता अटल पेन्शन योजनेत कमीत कमी लाभांश किती आहे? जी अटल पेन्शन योजना आहे तिच्यामध्ये कमीत कमी लाभांश किती मिळतो असा तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं कमीत कमी लाभांश किती मिळतो, एक हजार रुपये, हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, अटल पेन्शन योजनेत कमीत कमी वय किती आहे, म्हणजे किती वयापासून अटल पेन्शन योजना आपल्याला लागू करता येते, तर त्याचं योग्य उत्तर होतं कमीत कमी वय किती, अठरा वर्ष पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न होता बघा, C T R L plus S कशासाठी वापरतात, तर C T R L plus S हे फाईल सेव्ह करण्यासाठी वापरले जातं. कशासाठी, तर फाईल सेव्ह करण्यासाठी वापरले जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न असा होता बघा, न्यूक्लियस सीड कशाचे प्रोजेनी आहे? न्यूक्लियस जे सीड आहे हे कशाचं प्रोजेनी आहे असं तुम्हाला विचारलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा काय ते ब्रीडर सीड. न्यूक्लियस सीड हे कशाचं प्रोजेनी आहे, तर ते आहे ब्रीडर सीडचं. त्यानंतरचा प्रश्न होता प्रधानमंत्री जनधन योजना कधीपासून सुरू करण्यात आलेली आहे, तर तिचं योग्य उत्तर सर्वांना येत असेल. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर नक्की लाईक करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चालायचे आहे. बघा, प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे दोन हजार चौदापासून. कधीपासून? दोन हजार चौदापासून. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, बियाण्यांची सुप्त अवस्था मोडण्यासाठी काय वापरतात? बियाण्यांची जी सुप्त अवस्था असते ते मोडण्यासाठी काय वापरलं जातं असं तुम्हाला विचारलं होतं. पाच पर्याय तुमच्यासमोर दिलेले होते आणि त्याच्यातून योग्य उत्तर होतं पोटॅशियम नायट्रेट. बियाण्यांची सुप सुप्त अवस्था मोडण्यासाठी काय वापरतात, तर पोटॅशियम नायट्रेट हे वापरले जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, भातामध्ये पाणी व चिखल मिक्स करण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? भात शेती जी केली जाते त्याच्यामध्ये पाणी आणि चिखल मिक्स करण्याच्या पद्धतीला काय म्हटलं जातं, तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा काय, पडलिंग. पडलिंग असं म्हटलं जातं बघा त्याला. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, क्लोनिंग केलेला प्राणी डॉली कोणत्या प्रकारात येतो? जी डॉली आहे, जे प्रथम क्लोनिंग केलेलं आहे, तो प्राणी कोणत्या प्रकारात येतो असं तुम्हाला विचारलेलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं मेंढी या प्रकारामध्ये. कोणत्या तर क्लोनिंग केलेला प्राणी डॉली कोणत्या प्रकारात येतो? तर मेंढी या प्रकारामध्ये येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, संगणकाच्या मेमरीचे प्रकार कोणते आहे? संगणकामध्ये जी मेमरी असते त्या मेमरीचे प्रकार कोणते आहे असं तुम्हाला विचारलेलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं प्रायमरी आणि सेकंडरी. काय? संगणकाच्या मेमरीचे प्रकार कोणते आहेत? तर प्रायमरी आणि सेकंडरी मेमरी हे संगणकाच्या मेमरीचे प्रकार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, संगणकाला कोणती भाषा समजते? संगणकाला कोणती भाषा समजते? तर त्याचं योग्य उत्तर होतं बायनरी लँग्वेज. कोणती भाषा? बायनरी लँग्वेज म्हणतो आपण त्याला. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, I P एमचा संपूर्ण अर्थ काय आहे? I P M याचा संपूर्ण अर्थ तुम्हाला विचारला होता, तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट. काय? इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट हा I P एमचा संपूर्ण अर्थ होता. त्यानंतरचा प्रश्न होता बघा, ले फार्मिंगची व्याख्या काय आहे? जे ले फार्मिंग आहे त्याची व्याख्या काय आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि त्याची व्याख्या होती बघा काय, शेत जमिनीचा वापर हिरवळीची खते उत्पादनासाठी करणे, हे काय आहे? ले फार्मिंगची व्याख्या आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, टी पी एस तंत्र म्हणजे काय? टी पी एस तंत्र कशाला म्हटलं जातं? टी पी एस तंत्र म्हणजे काय? तर ट्रू पोटॅटो सीड, म्हणजे हे काय आहे? टी पी एस तंत्र आहे, ट्रू पोटॅटो सीड. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, पी डी एम सी कोणत्या योजनेमध्ये येते? पी डी एम सी कोणत्या योजनेमध्ये येते असा प्रश्न आलेला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. काय पी डी एम सी म्हणजे काय, कोणत्या योजनेत येतं ते? तर ते येतं बघा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना याच्यामध्ये येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, द्राक्ष संशोधन केंद्र कुठे आहे? द्राक्ष संशोधन केंद्र कुठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, सर्टिफाईड सीडचा रंग कोणता असतो? जो टॅग असतो ते टॅग दिलेले असते, जे सर्टिफाईड सीड आहे त्या सीडचा रंग म्हणजे त्या टॅगचा रंग काय असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे निळा. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर I am P प्रश्न होता, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? ह्याचं योग्य उत्तर होतं स्वामी दयानंद सरस्वती यांनी काय केलं होतं? आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, हवा आणि धुक्यात केलेली शेतीला काय म्हणतात? हवा आणि धुक्यात केलेली जी शेती आहे तिला काय म्हटलं जातं? तर त्याचं योग्य उत्तर होतं एरोपोनिक्स. काय? एरोपोनिक्स असं म्हटलं जातं. कोणत्या शेतीला? हवा आणि धुक्यात केलेली शेती. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, कॉपी आणि पेस्ट कॉपी आणि पेस्टसाठी शॉर्टकट की कोणती आहे? कॉपी आणि पेस्ट ह्या ज्या दोन क्रिया आहे त्यासाठी शॉर्टकट की कोणती आहे असं त्यांनी प्रश्न विचारला होता. तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा C T R L plus C आणि C T R L plus V ह्या काय आहे? शॉर्टकट की आहे. कशाच्या? कॉपी आणि पेस्टच्या. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, ग्रामपंचायत सदस्यांची संख्या किती असते? ग्रामपंचायत सदस्यांची संख्या किती असते? त्याचं योग्य उत्तर होतं अकरा ते पंधरा इतकी असते. ग्रामपंचायत सदस्यांची संख्या किती? तर अकरा ते पंधरा इतकी असते. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, एका आर्थिक वर्षात किती ग्रामसभा घेणे अनिवार्य आहे? एका आर्थिक वर्षामध्ये किती ग्रामसभा घेणे अनिवार्य आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं चार ग्रामसभा घेणं अनिवार्य आहे. पुढचा प्रश्न होता बघा, समुदाय विकास कार्यक्रमाची स्थापना कधी झाली? समुदाय विकास जो कार्यक्रम याची स्थापना कधी झाली? तर त्याचं योग्य उत्तर होतं एकोणीसशे बावन्नमध्ये झालेली. समुदाय विकास कार्यक्रमाची स्थापना एकोणीसशे बावन्नमध्ये झालेली. त्यानंतरचा प्रश्न होता बघा, कचरा व्यवस्थापन कशावर आधारित असतं? कचरा व्यवस्थापन हे कशावर आधारित असतं? तर त्याचं योग्य उत्तर होतं पुनर्वापर याच्यावर आधारित असतं. कचरा व्यवस्थापन कशावर? तर पुनर्वापर याच्यावर आधारित असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, शेंगवर्गीय पिके कोणत्या कुळात येतात? शेंगवर्गीय जे पिके आहे ते कोणत्या कुळात येतात असं तुम्हाला विचारलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा काय? बार्शी काशिक. ब्राशी काशिक हे काय आहे? शेंगवर्गीय पिकाचं कुळ आहे, ब्राशी काशिक. पुढचा प्रश्न होता बघा, पुढीलपैकी म्हशीची जात कोणती नाही? तुम्हाला पाच जाती दिल्या होत्या आणि त्यापैकी विचारलं होतं की म्हशीची जात कोणती नाही, तर त्यापैकी त्याचं योग्य उत्तर होतं बघा कंकरेज. कंकरेज ही काय आहे? म्हशीची जात नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, कोंबडीचा कोणता आजार आहे? कोंबडीचा कोणता आजार आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. आजारांची नावं दिलेली होती, त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं काय? न्यूकासल. हा कोंबडीचा आजार आहे. कोणता? न्यूकासल. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, घन कचऱ्याचे प्रकार कोणते आहेत? घन कचऱ्याचे प्रकार कोणते आहेत असा तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा घरगुती आणि औद्योगिक. घरगुती आणि औद्योगिक हे कशाचे प्रकार आहे? तर घन कचऱ्याचे प्रकार आहेत. बघा मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्या की जेणेकरून उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि तसंच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा प्रश्न काय आहे, घनकचऱ्याचे प्रकार कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय होतं? घरगुती आणि औद्योगिक हे काय आहे? घनकचऱ्याचे प्रकार आहेत. बघा मित्रांनो, अशी होती ही प्रश्नपत्रिका की जी एकोणतीस तारखेच्या फर्स्ट आणि सेकंड शिफ्टमध्ये आलेली. हे सर्व प्रश्न आपल्याला विद्यार्थ्यांनी पाठवले होते, तेच प्रश्न आपण व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करायचं. तसंच जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत झालं असेल तर त्याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं. काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवायचे. तसेच आपल्या growing students ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं.
आणि उद्याच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला सिलेक्ट करून ठेवायचं. दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा. तर भेटूया उद्या अशाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.